कन्नड तालुक्यातील जेहूर येथील तरुण कार्यकर्त्याने स्वतःच्या रक्ताने कन्नडच्या शिंदे गटाचे आमदार संजना जाधव यांचे चित्र काढून आमदार संजना जाधव यांना शिवसेना जनसंपर्क कार्यालयामध्ये जाऊन भेट दिली.
यावेळी मंगेश पवार यांनी माध्यमांसमोर बोलताना सांगितले की मी आमदार संजना जाधव यांचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे त्यांना माझ्याकडून काहीतरी शुभेच्छा द्याव्या असं मला नेहमी वाटत होतं. त्यामुळे मी माझ्या स्वतःच्या रक्ताने चित्र तयार करून त्यांना भेट दिली आहे आणि माझ्या परिसरातील विविध विकास कामे मी त्यांच्याकडून करून घेणार आहे असं त्याने सांगितलं आहे. तसेच माझा विश्वास आणि आपल्या सर्वांची अपेक्षा फक्त आमदार संजनाताई जाधव पूर्ण करतील असा विश्वास देखील त्याने व्यक्त केला आहे.
काय नाव आहे आपलं?
मंगेश गोरख पवार, राहणार जेऊर. मी संजनाताई जाधव यांचा कार्यकर्ता.
आपण आमदार संजनाताई जाधव यांचा स्वतःच्या रक्ताने फोटो काढला व त्यांना गिफ्ट दिला, त्याबद्दल का आपल्याला काय वाटतं?
ताईंना संघर्षातून आमदार झाल्या. माझं स्वप्न होतं ताईंना काहीतरी गिफ्ट करावं, त्यानिमित्त मी स्वतःच्या रक्ताने ताईंना फोटो गिफ्ट केला.
आपली आमदार संजनाताई जाधव यांच्याकडून काय अपेक्षा आहे आपल्या परिसरात?
ताईंना माझ्याकडून एक अपेक्षा आहे ताईंची की ताई जनतेचे कामं करतात. ताईंनी रस्ते तसेच शिक्षणासाठी जिल्हा परिषदेची कामे असे विविध कामं ताईंना केली पाहिजे अशी अपेक्षा आहे मला ताईकडून.